भगूर इथल्या अमरधाम इथं नगरपालिकेचं दुर्लक्ष झाल्यानं इथं घाणीचं तसंच समस्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. भगूर व आसपास दोन किलोमीटर परिसरातील एकमेव अशा दारणा नदी तीरावरील अमरधाम इथं कोणाचं निधन झाल्यानंतर अंत्यविधी करण्यासाठी भगूर इथं दारणा तीरावरील अमरधाम इथं आणण्यात येतं व तिथं अंत्यविधी कार्यक्रम करण्यात येतो. मात्र तिथं नगरपालिकेनं दुर्लक्ष केल्यानं तिथंच घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. तसंच अंत्यविधी झाल्यानंतर झालेली राख साफ करण्यासाठी पूर्वी सुरू असलेली पाण्याची व्यवस्था गेल्या काही वर्षांपासून बंद असल्यानं जळीत राख तिथंच पडून असते. इथं सर्वत्र अस्वच्छता निर्माण झाली आहे. नगरपालिकेनं लवकरात लवकर येथील ठिकाणी समस्या सोडवाव्यात, अन्यथा भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूहाच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनोज कुंवर, प्रशांत लोया, योगेश बुरके, सुनील जावरे, संभाजी देशमुख, ज्ञानेश्वर वाघ, बाजीराव चव्हाण, शिवम घोरपडे आदींनी केला. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.